विठ्ठल आवडे प्रेम भाव.
वैकुंठवासी ज्ञानसूर्य रंगनाथ गुरुजी परभणीकर म्हणायचे, एक बाई आहे आणि त्या बाईच्या सोबत संन्यासी आणि संन्याशाच्या हातावर लेकरू आहे. असं चित्र काढल्यावर काय वाटण हो? संन्याशाच्या हातावर लेकरू आणि बाई बाजूला बाई आहे. मग या संन्याशानं लग्न केलं म्हणा तर कपडे भगवे कस काय, आणि लग्न केलं नाही म्हणा तर लेकरवाळी बाई सोबत आणि जवळ लेकरू, नेमकं झालं काय? असे संभ्रम 8 वेळेस झाले. त्याच्यातला एक सांगू का पुन्हा एक? राजाची पत्नी, राजाच्या पत्नीनं मुलाचे कपडे घातलेली मुलगी आणि मुलगा आहे म्हणून सांगणारा जातक कर्म करणारा ब्राह्मण, म्हणजे त्याचं भविष्य सांगणारा ब्राह्मण, आणि त्या मुलीचं बाळंतपण करणारी दावी. 4. राजाचं नाव जयतपाल. राजाला जास्त मुलीच होता त्या, म्हणून राणी मुलगी झाल्यावर रडत होती. तर दाईने विचारलं का रडता? मला यावेळेस जर मुलगा झाला तर ठीक, नाही तर मुलीला मला पाण्यात सोडणार आहे. ती म्हणली काळजी करू नका. लगेच गेली आणि राजाला सांगितलं मुलगा झाला. पण ती म्हणली आता ब्राह्मण, त्यावेळेला ज्योतिष्यशास्त्रात पारंगत लोक होते, नुसतं सांगायचं अमक्या वेळेला अमकी स्त्री प्रसूत झाली, लगेच सांगायचं मुलगा आहे, मुलाच्या डाव्या खांद्याला जाब आहे, न पाहता न पाहता. इतकी विद्वत्ता होती. विद्वत्ता भ्रष्ट कधी होती माहितीये का? आचरण भ्रष्ट झालं की विद्वत्ता मातीत जाते. तुम्हाला एक सांगू का, माणसाच्या शब्दाची पावर कधी संपती माहितीये का? लबाड बोलल्यावर. उधारी टाइमला नाही दिली की पुन्हा त्याचा विश्वास संपादन केला जात नाही. तुम्ही 2 कीर्तन घेतल्या, दोन्ही कीर्तनाला सांगितलं आज थोडंसं बीपी वाढलाय, मी हॉस्पिटलला ऍडमिट आहे. लगेच एका पलंगावर झोपला, सलाईनाची नळी लावलेली होती, लगेच व्हिडिओ कॉल केला, देवळालीतल्या लोकांना सांगितलं बघा महाराज इथे ऍडमिट आहे. दुसऱ्या वेळेस सांगितलं त्यांच्या पोटात स्टोव फेटलाय, म्हणजे ऍसिडिटी वाढली. तिसऱ्या वेळेस तारखा घेताना कमिटी म्हणते बाबा नको त्या महाराजाचं कवा बी आपल्या इथे येताना दुखतो, त्याची तारीखच नको. विश्वास राहतो का? नाही. मग कर्म जितकं चुकीचं करू का तितकी आपली विद्वत्ता मातीत जात असते. काय अधिकारी लोक होते हो. परवाला एक जण भेटला मला, मला ज्योतिष्य सांगता येते. म्हणलं सांग बरं, तुमची रास मिथून, मी सांगतो इथून, तुम्ही ऐका तिथून. म्हणलं तू चला आमच्याकडे जेवाऱ्या पाडायला आता. सुमळ्या तुझी लायकी आहे का ज्योतिष्य सांगायची?
घरी बसल्या बसल्या सांगता येत होतं. यत्कर्मणो दिशायाम पूर्वाविभागेषु सकन्या पुत्र रत्नेषु बिल्वदळाति जायते नाम. कन्या रत्ने बिल्वदळे. बाईनं सांगितलं, देव बाप्पा माफ करा, तुम्ही खरं बोललात की तीन मरत येत आणि तुम्ही खोटं बोललात की तीन वाचत येत. ब्राह्मणानं सांगितलं, मी खरं बोलल्यावर जर माणसं मरत असतील तर खरं बोलायचंच कशाला, काय बोलायचं? काय नाही म्हणले, राजाला मुलगी झाली मी म्हणलं मुलगा, कशाला आगावपणा केलास ग? ऐका ना म्हणी, मी जर नसता आगावपणा केला तर त्या दोघी मरत होत्या. देव पालेन सांगितलं, राजेसाहेब मुलगा फार सुंदर आहे, पण एक आट आहे, त्याचं लग्न होईपर्यंत तुम्हाला पाहता येत नाही. ते म्हणला मरूस तर पाहत नाही, पण झालाय ना. आणि मग त्या मुलीला पोराचे कपडे घातले. तेव्हापासून पोरी पोराचे कपडे घालायला, त्याच्या आधी घालीत नव्हते बरं, त्याच्या आधी घालीत नव्हते. संभ्रम सांगतोय हा, संभ्रम. बाई आहे आणि लेकरू संन्याशाच्या हातात आहे. महाराज शंका वाटते का नाही? भगवे कपडे आहेत आणि लेकरू अंगजुळीत आहे आणि बाजूला बाई आहे. बर बहीण म्हणावा तर एकदा संन्यास घेतला की संसारातल्या लोकांशी नातं संपत असतं. संन्याशाला फक्त एकच नातं आहे, माय माय. संन्यास धर्माचा एक नियम सांगू, मी काय नाही पण मला वाचनाचा नाद आहे. संन्यासी जर देवळालीत जन्माला आला असेल तर या देवळालीतल्या संन्याशानं त्याची आई जिवंत आहे तोपर्यंत इथलं खायचंय. ज्या दिवशी आई त्याची मृत्यू पावते त्या गावातलं फुकट त्याला श्वास पण घेता येत नाही. हा संन्याशाचा नियम आहे.
क्या बात है,
आता अशी लोक इतके हुशार म्हणले आमच्या लोकांना आता कुठं नदीला जावा का?
वाह क्या बात है महाराज.
वा गुरुजी वा वा वा. जाऊ द्या गुरुजी येत पण गंध लावणार येत, काय पुरावा द्याला. वा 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 वा. मग आई जिवंत आहे तोपर्यंत तिथलं खाता येतंय, आई जर मृत्यू पावली तर फुकट खायचं नाही, तिथं भजन करायचं मग खायचं. असा नियम जर संन्याशाचा आहे तर संन्याशानं बाकीचे नाती लावित असतात का? संन्याशानं इकडे पैसे कमवायचे आणि तिकडे भावायला द्यायचे, तिकडे भावजाईला साडी न्यायची, असा संन्यासी नसतो तो. तो नियम नाही शास्त्रातला. मग इथं बाई आहे, हा संन्यासी आहे, नेमकं कसं संभ्रम आहे ना. चला इकडचा संभ्रम पहा.
लग्नाच्या वयापर्यंत धकलं. ज्यावेळेला ठाकूर वगैरे सगळे सोयरीकी बघायला निघाले त्यावेळेला ब्राह्मणाच्या लक्षात आलं, आता आपली फजिती होईल, या मुलाची सोयरीक मुलीसोबत होईल. आणि जोशी काका आहे कोणते? मुलगी आहे, पण कपडे मुलाचे, वाटायला सगळ्याला मुलगा. किती लोकांना माहिती आहे मुलगी? राणीला, दाईला, ब्राह्मणाला आणि आहे तिला. बाकीच्या सगळ्याला काय माहिती आहे? मुलगा आहे. ज्या वेळेला देहत्याग करण्यासाठी प्रवरेला आले, संभ्रम सांगतोय, संभ्रम, वास्तू मजिते, वास्तू मजिते आणि मधी बसलेला भगवा संन्याशी. संभ्रम आहे की नाही? संन्याशी म्हणावं तर मस्जिदीत कसा आणि मस्जिद म्हणावं तर संन्याशी कसा? हा संभ्रम त्या काळातल्या विद्वान ब्राह्मणाला झाला. जाऊ दे म्हणले, वस्त्र तरी भगवेत, रक्तांबरो दिव्य हा कामा सर्वस्थितेषु यत दर्शनाम यामस्थित आहे. दर्शन घेतलं, जाऊ द्या मधला भाग. दर्शन घेऊन पाठीवर हात पडल्याबरोबर काय बाळा बाळा म्हणल्यावर डोळ्यातून पाणी आलं. का रडतो? म्हणले मी मुलगी. कोण म्हणतंय? जिही निमिष मात्रे देह पालटीला, स्त्रियेचा तो केला पुरुषोभा. संभ्रम होतो बरं का, कधी कधी संभ्रम होत असतो. अजून बऱ्याच ठिकाणी पण हे म्हणले आज कृष्ण जन्म करायचा आणि आपणही सांगितलं. 3:15 वाजले, आजचा टाइम 1 ते 4 आहे. करू ना आपण. गाड्या पण झेलम एक्सप्रेस आहे ना, मधले स्टेशन घेत नाही ना ती. तसे आपणही मधले स्टॉप असे मधल्या पॅसेंजरला बाय बाय करीतच निघू ना. मागून गाडी आली सांगू त्याला. आणि एरी तरी हे गाव 53 वर्षापासून भागवत ऐकत आहे ना, हे काय हे का? मग एखाद्या वेळेस गिरगावकराकडून कमी ऐकलं तर काय लगे एवढं अवघड आहे. संभ्रम झालाय लोकांचा. सगळ्यांना नारद परिचित थोडीच आहेत. दारात आल्याबरोबर चोपदारांनी पाहिलं, या महर्षी या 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 या. पण एक चोपदाराच्या पोटात डब्बा उठला आणि राजाला सांगितलं, मालकीनबाई आल्यात बाबा, आणि लेकरू घेऊन आल्या, लेकरू घेऊन आल्या. सभार्यायाम सपुत्रेशी पुणितायाम अमरेंद्राया हरंतियो अनिष्टो कर्मनायाम नित्योनाम त्वं भार्यां सपुतेषु. एक अनिष्ट कर्म करून इंद्राने हरण केलेली बाई लेकरू घेऊन आली. अहो नारद सोबत आल्या याची अक्कल असावी का नाही? देवर्षी नारद सोबत आहेत याची अक्कल असावी का नाही? पण कुठं ना कुठं 2-3% गढूळ माणसं असतात.
सन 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 पारा तापला त्याचा. ते पहिलं तर बिनाकली होतं, इतका पारा तापला. कोण कयाधू? नारद म्हणले शांत होईन जरा. तिथे गिरगावचा बाळू असता तर 7-8 तुकडे केले असते. 7-8 तुकडे, 7-8 तुकडे. बेटा मला शहाणपणा शिकतोय तू. नारद होते. नारदांनी सांगितलं विश्वास आहे माझ्यावर जी. तुझी पत्नी हरण करत असताना मधु नावाच्या अरण्यातून जात असताना मी पाहिलं, आवाज दिला तर इंद्र घेऊन जात होता. अरे हे चुकीचं काम आहे म्हणून तिथं ठेवले. राजा तू त्याच वेळेला हिचा शिरच्छेद करशील त्यावेळेला तुझा वंश हिच्या पोटात वाढत होता. या बालकाची हत्या होऊ नये म्हणून हिनं दर्शन घेतलं आणि मी संगोपन केलंय. विश्वास बसला ना? आणि खरंच होतं ना ते. मुलाला आणि पत्नीला स्वीकारलं. स्वीकारू द्या, पण पहिले जे 3 नालायक वडिलावर गेलते का त्याच्यात हे मिसळत नाही. या आईच्या पोटात भजन शिकलं होतं ना. श्रीमन्नारायण नारायण नारायण नारायण. सारखं. वडिलांनी सांगितलं काय दो काय ग आमुची कुळी.
नव्हते ऐसे हेची पिशे निवडले, काय करू पोरा लागली चट धरली वाट देवळाची.
उद्याची कथा तुम्हीच करा बापू,
आमच्या आई नंतर करू.
मी तिकडे बसतो आहे की नाही काका? आमच्या कुळात असं पिसं नव्हतं. हे कुठून जन्माला आलंय पिसा आमच्या कुळात? हे भजन करतंय मंदिराकडे जातंय. हे कयाधू याला विष पाज. विशिष्ट प्रकारचं विष एका वाटीत दूध टाकलं आणि त्याच्यात विष टाकलं. आई होती होती शेवटी आई. आईनं सांगितलं बाळा दोन गोष्टीकडे, दोन गोष्टी आहेत, जगणं आणि मरण. जगणं आणि मरण फक्त एकाच गोष्टीवर अवलंबून आहे. एका गोष्टीचा त्याग केलास तर जगशील आणि एका गोष्टीचा स्वीकार केला तर विषपान करशील. म्हणलं आई गोष्ट कोणती? भजन. सोडून बोल म्हणला. मेलो तरी हरकत नाही पण भजन नाही बंद करीत. ब्रह्मगोळ भंगा जाय.
वडवानळ त्रिभुवन.
नाही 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 भजन. बाळा अरे तू माझा मुलगा आहेस. हो नाही काय हरकत आहे, मला सांगितलंय मालकाने विष पाजायचं. एक जण म्हणला मालक महाराज तुम्ही आईचं इतकं प्रेम सांगता, मग या आईला डोकं नव्हतं का लेकराला विष पाजायचं? अरे नालायका, त्या आईला पोरग आवडत होतं पण पोरापेक्षा तिला जास्त कपाळाचा मालक आवडत होता. हिला म्हणतात पतिव्रता.
मानी भ्रताराची बोली आणि धन्य जगी ती माऊली. मुलगा आवडत नाही कोण म्हणतंय, पण नवऱ्यानं सांगितलं विषपाज, त्याचा शब्द मोडला की पातिव्रता पण संपायले. तुम्हाला एक माहिती रामायणातला प्रकरण, ज्या वेळेला इंद्रजिताचे तीन तुकडे, असं लांब होतं बघा, इंद्रजिताच्या शरीराचे तीन तुकडे झाले, भुजा पडली स्वतःच्या दारात, शरीर पडलं युद्धभूमीत आणि डोकं पडलं प्रभू रामचंद्राच्या पक्षात. सुलोचनेनं सासूला सांगितलं, आत्याबाई मला वाटतं ती आई म्हणत नसेल. बऱ्याच सुना सासूला आई म्हणतात आणि वागणूक भिकारणीची देतात. मला वाटतं मूर्खपणाचा कळत झाला. एका घरी गेलो मी, म्हातारा आजारी होता त्याच्यामुळे भेटायला गेलो. असंच कीर्तनात जाता जाता ते गाव लागलं, म्हणलं चला आपण ते आजारी त्यांना भेटायला जावं. बसलं होतं असं बाजीवर पडलेलं होतं, 100-200 पोत्याची गव्हाची थप्पी होती. कधी सप्ताला रुपया देत नव्हतो, तर ते नात्यातलं होतं थोडंसं, पोरांच्या ऐकून नातं होतं, पोरांच्या ऐकून म्हणजे माझ्या मंडळीकून नातं होतं. आणि त्यांनी सांगितलं जा त्यांना भेटून या, नाही तर मला घेऊन जा. म्हणलं हिला नेण्यात आता पुन्हा आगावपणा व्हायचा, त्याच्यापेक्षा आपणच जावा. मी गेलो तर पाहिलं ते काय चाललंय काय नाही, त्याला काय बोलता येत नव्हतं काय नव्हतं, नुसतं पोत्याच्या थपीकडे पाहत होतं, असं सगळं नुसतं बघत होतं ते. तितक्यात सुनबाईनं चहा आणला, दुधाचा चहा आणला. दृष्टांतातला ऐकजा चहा. मला चहा कप भरून कपातला बशीच सांगला होता, मला आणला. मी म्हणलं ताई सासूबाईंना चहा? नाही महाराज, आमच्या आई का नाही एकदा पहाटे घेतला की संध्याकाळीच घेते. आणि मी चहा पिताना म्हातारी हटावून जीभ फिरू लागली. मला कळत होतं हिला चुटचुट जीभ करायला, हिला चहा प्यावा, पण ही चंडाळीन देईन तिला. आई म्हणाली आमच्या आई का नाही महाराज पहाटे अर्धा कप चहा घेतात आणि संध्याकाळी 4-4:30ला अर्धा कप घेतात. आमची आई मध्यंतरी चहाच घेत नाहीत, मेली आई अशीच. हो <laughs> नाही, आज बऱ्यापैकी खरट तोड शब्द केले, जरा आता बस झाले. <laughs> काय सांगत होतो? विष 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 विष. हा, सुलोचना आपल्या सासूकडे गेली, सांगितलं आत्याबाई माझ्या मालकाचं डोकं तिकडे आहे. ती रडत नव्हती, का रडत नव्हती? तिला सती जायचं तो ना, सतीनं देखे आग्न, सती विधवा नसती ना, त्याच्यामुळे दुःख काय, मालक जरी गेले तरी मालकासोबत जायचंय, त्याच्यामुळे दुःख करायचं कामच नाही ना. सासूला सांगितलं आत्या माझ्या मालकाचं डोकं तिकडे आहे. तर मंदोदरीनं सांगितलं सुनबाई मी डोकं आणायला प्रभू रामचंद्राच्या पक्षात जाते, पण माझ्या पतीनं जर होकार दिला तर जाते.
रावणानं नकार दिल्याच्या नंतर मंदोदरी रामप्रभूच्या पक्षात महाराज मुलाचं डोकं आणायला गेली नाही. तिला दुःख नव्हतं का? पण बायका पतीचा शब्द मानित नव्हत्या, मानित होत्या. म्हणून मंदोदरी पतिव्रतेच्या यादीत आहे. ही कयादू, हिला मुलगा आवडत नाही कोण, इतका चांगला मुलगा, भजन म्हणणारा, पण मालकाच्या शब्दाला तडा नको. मी विषाची वाटी हातात घेतली. मुलगा इतका हुशार, आई तुला विष पाजताना दुःख होईल, विषाची वाटी मादी हातात घे. मुलाच्या हातात दिल्यावर सांगितलं, बाळा नको रे, तुम्हाला पाहिजेच रे. म्हणलं आई तू ताण घेऊ नको ना, तू तुझ्या पतीच्या शब्दावर जितकी आरूढ आहेस का त्याच्या कोटीपटीनं माझा विश्वास माझ्या पंढरपुरातल्या मालकावर आहे. हो
निरीक्ष हो या हो सद्गुरूची कृपा दृष्टी.
वा, क्या बात है, वा. पुन्हा 10 मिनिटं आगाव भाग होता, आता ताण घेऊ नका. आईनं तिकडं पाहिलं, विष पिऊन टाकलं. विषाचा परिणाम काय झाला माहिती का? घर काळं झालं, घराचा कलर काळा झाला. इतकं विष भयानक होतं. पण प्रल्हादाला काय नाही झालं. बऱ्यापैकी प्रयोग केले, सर्वांना ज्ञाते, कड्यावरून फेकलं, हत्तीखाली तुडवलं, विष पान दिलं, उकळत्या तेलात टाकलं. पण एके दिवशी प्रल्हादाची मूर्ख आत्या माहेरी आली आणि त्या आत्याने भावाकडे पाहिलं तर भाऊ जरा जर्जर झालता. बऱ्यापैकी माणसं दुसऱ्याचं बरं चालल्यावर जर्जर होते. या बिमारीला औषध नाही बरं का, याला सल नावाची बिमारी म्हणतात. हिरण्यकश्यपू जर्जर झाला. बहिणीने विचारलं, दादा दुःख काय? पैसे कुंटाला नाहीत, भीती एक पैशाची नाही, मग दुःख कशाचे? पोट्ट मग ऐकत नाही. मारना. ते म्हणलं ईस प्रयोग केले मरतच नाही, मी मारते, मी मारते. भाऊ म्हणला, ताई येडी आहेस का काय? मी 20 प्रयोग करून मरत नाही, तू याच्यानं कसे मोठे मोठे गेले वाहत आणि झिंजून घुसले गावात. चांगल्या चांगल्याला मिळ बसन आणि तू काय? तिनं चुलांगणात हात घातल्याबरोबर अग्नी हातात घेतला. तिला अग्नी प्रसन्न होता. दादा एक काम कर, ती पौर्णिमा होती, नोकर चाकराला फौज फाट्याला सांग आणि लाकडं जमा करायला गावाच्या येशीमध्ये लाकडाचा ढीग घातला. त्याच्यावर जाऊन बसली आणि सांगितलं, मला अग्नी प्रसन्न आहे, मला अग्नी पोळत नाही. प्रल्हादाला मांडीवर घेते. अग्नी प्रसन्न होता पण चांगले कामं करण्यासाठी, दुसऱ्याची लेकरं जाळायला का? देवाने एखादी शक्ती दिली, ती कोण्या कामासाठी दिली? चांगल्या कामासाठी दिली.
भस्मासुराला वरदान दिलं, तू ज्याच्या डोक्यावर हात टेकशील तो भस्म होईल. मग तो जर भजन करणाऱ्याच्या डोक्यावर हात ठेवत असेल तर हे शिवशंकराला कसं आवडेल? भजन तर शिवशंकरापासून सुरू झाले ना. भजन करी मग त्याला आवडतो का भजन करणाऱ्याला मारणारा?
महादेव.
अहो विद्या दिली तुला, मग ही या कामं करण्यासाठी दिली का? अग्नी प्रसन्न आहे लेकरं जाळण्यासाठी, आणि ते पण भजन करणारी. मांडीवर प्रल्हादाला घेतलं, दोरा वगैरे काय आणायचे आणले असतील त्याला बांधू लागले. ते म्हणलं, आत्या मी तुला सोडतच नाही ग, मला बांधू नको, मी तुला घट्ट पकडतो. आणि तो बऱ्यापैकी विस्तारपूर्वक फार फार मोठा वेगळा आहे. त्याच्यामध्ये चुनखट टाकीत असतात, वेरांडाचा फांदा लावत असतात. वेरांड का लावतात याच्या पाठीमागं फार मोठी आख्यायिका, 9 श्लोक आले त्यासाठी. वामनांच्या चरित्रामध्ये पळसाचा दंड हातात का घेतला त्याच्यासाठीच आता फार मोठे 69 श्लोक आले, भागवतातले इतर पुराणातले मिळून 69 श्लोक आहेत. पळसाचा दंड का? पितृक्षमन हितार्थम, पितृशमन हितार्थ, पितृदोषाचं पाप होतं म्हणून पळसाचा दंड हातात घेतला. आपल्याकडे कालसर्प शांती, त्रिपिंडी, आपतेष्टी, नारायण नागबळी हे जे गोष्टी करत असतात ना, हे घरामध्ये ज्या वेळेला ग्रहछिद्र वाढत असतात त्यावेळेला एक विद्वानाच्या हातानं त्याची ती त्या घराची ती कुंडली तपासल्या जाते. आमका आमका दोष, कालसर्प शांती करायची, त्रिपिंडी करायची, आपतेष्टी करायची, नारायण नागबली करायचा वगैरे वगैरे, तर्पण विधी करायचा. असं तो नाना प्रकारचा विद्वान एखादा भूदेव सुचवत असतो. काही दोष असतात, 350 पळसाची पानं तोडायची, त्याचा एक पुतळा करायचा, त्याला काळ्या दोऱ्याने घालायचं, त्याला हळदीचा गंध टिळा लावायचा, तिरडी बांधायची, चौघानं खांद्यावर घ्यायची, गंगेमध्ये त्याचा पूर्ण अंत्यविधी करायचा, त्याचे 10 दिवस करायचे पितृशमन.